दारूचे दुकान फोडणाऱ्या 5 आरोपीतील एक आरोपी जेरबंद, इतर 5 अजूनही फरार. लुटलेला सर्व माल पोलिसांनी केला हस्तगत. निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या पालखेड मिरचीचे येथे काही चोरट्यांनी मध्यरात्रीचा फायदा घेऊन दारूचे दुकान फोडले आणि त्यातील लाखो रुपयांची दारूच्या बाटल्या घेऊन पोबारा केला होता. पोलिसांना माहिती मिळताच योग्य दिशेने तपास करत त्यातील एका चोरट्याला संभाजीनगर येथून गजाआड केले. त्याजवळून दारूचा मोठा साठा जप्त करण्यात पोलिसांना यश आले. मात्र या घटनेनंतर 4 आरोपी फरार झाले असून त्यांचा शोध सुरू आहे. या गुन्ह्याचा उलगडा करण्यासाठी nashik ग्रामीणचे पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र जाधव, पोलीस उपनिरीक्षक मच्छिंद्र कोल्हे, नितीन गाढवे, अमोल देशमुख, निलेश जाधव, विकास वाळुंज, सागर धात्रक यांनी अथक प्रयत्न केले. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी करत आहे.